नमस्कार, My Village My Farm, माझा गाव माझी शेती या यूट्यूब चॅनलवर मी आपलं स्वागत करते आहे. मित्रांनो, आज संध्याकाळची वेळ आहे, सायंकाळची. शेळ्या रानात चरायला सोडलेल्या आहेत आणि असं वाटलं की बाबा ह्या शेळ्या चरायला सोडावं लागत आहेत, रानात तर चारा हिरवा दिसत नाही, तरी पण या पद्धतीनं घेऊन यावं लागतात शेळ्यांना खाण्यासाठी. मग वाटलं एक व्हिडिओज तयार करावा की का असं होतं, का अशी वेळ येते शेतकऱ्यांच्यावर. तर बघा, आमचीच परिस्थिती अशी झाली. आमच्याकडे शेळ्या तर भरपूर आहेत, पण त्याचप्रमाणे कामाचं पण व्याप होतं. तसंच यावर्षी पावसाचं प्रमाण असं होतं की त्याच्यामुळं रान मकेचं लवकर मोकळं झालं नाही, इतर पण काही कामाचं व्याप, त्याच्यामुळं शेळ्यांना चाराच करता आला नाही. त्यांच्यासाठी वेगळं असं काही करता आलं नसल्यामुळं या आमच्या शेळ्यांना असं आम्हाला फिरवावं लागत आहे. खरं तर ह्या गावठी शेळ्या त्यांना फिरवावं लागतंच, पण रान सगळं वाळलेलं आहे. सुदैवानं आमच्याकडं सीताफळाची बाग असल्यामुळं आम्हाला असा मोकळं रान म्हणा किंवा चारा शेळ्यांसाठी मिळतो आहे. पण जर समजा ही पण सोय नसती तर शेळ्यांचं खूपच अवघड झालं असतं. म्हणजे शेतकऱ्यांना काय करावं लागतं आहे बघा, की शेळ्या जर पाळत असू आपण तर त्यांच्या चाऱ्याचीही नियोजनपूर्वक तयारी करावीच लागते आणि नाही तयार केलं तर काय हाल होतात. आम्ही तर या सध्या थंडीचे दिवस आहेत, पण या दिवसात आम्ही बघितले की चारा नसेल तर किती हाल होतात बिचाऱ्या शेळ्यांना. पर्यायच नसतो आहे आम्हाला सकाळ संध्याकाळ एक तासभर असल्या वाळलेल्या गवतात सुद्धा सोडण्याशिवाय, कारण त्यांना खायला घालायलाच काय नाही. मग रानात मका असल्यामुळं आता सध्या वैरण आहे ती मकेची आहे, पण त्यांना सारखी मका पण घालणं योग्य नाही आणि त्याच्यामुळं आम्ही सकाळ संध्याकाळ अशा पद्धतीनं ह्या वाळलेल्या गवतात आम्ही फिरवतोय. वेळ निभावून नेण्यासाठीच आम्हाला असं हे शेळ्यांना फिरवावं लागत आहे. कसल्याही प्रकारचा चारा शेळ्यांना नाही. तर सगळ्यात महत्त्वाचं असं की शेळ्यांसाठी काहीतरी नियोजन करून शेळ्यांना काहीतरी चारा तयार केलाच पाहिजे, हे लक्षात घ्यायला पाहिजे. तर मला सांगायचं सारांश असा की शेळी पालनाचा फायदा जर आपल्याला घ्यायचा असेल तर इतर कामं करून किंवा बाजूला राहून शेळ्यांना बाजूला ठेवून आपण हे करू शकतच नाही. त्याच्यासाठी नियोजनच करावं लागतं आहे. आता आमच्या रानात वाळलेली मका आहे, पण ओला चारा असं सध्या काही नाही, आम्हाला ते करताच आलं नाही. पर्याय नसल्यामुळं आता या पद्धतीनं शेळ्यांना सोडावं लागत आहे. तर शेतकरी मित्रांनी किंवा जे शेळ्या पालन करतात त्यांनी एवढं लक्षात ठेवावं की आपल्या ह्या शेळ्या आहेत त्याचा फायदा जर आपल्याला पाहिजे असेल, काहीतरी उपयोग करून घ्यायचा असेल तर त्याचं चाऱ्याचं नियोजन हे प्रथम करून घेतलं पाहिजे, काहीतरी केलं पाहिजे. नाहीतर मालकाचे पण आणि त्यावर शेळ्यांचे पण हालच हाल. बघा आता दिसतंय तुम्हाला, ह्यात काही नाही तरी पण आमच्या शेळ्या खाण्याचा प्रयत्न करत आहेत.
2-3 तास हिंडवतो आपण.
2-3 तास अशा पद्धतीने आम्ही सोडतोच त्यांना. एकतर पाय मोकळे होतात, पण चाऱ्याचं पण काहीतरी त्यांना खायला मिळावं हा उद्देश आहे. सांगायचं सारांश असा की शेळी पालकांनी या पद्धतीनं चाऱ्याचं नियोजन काहीतरी केलं पाहिजे, तरच आपल्या शेळ्यांचा आपल्याला फायदा घेता येणार आहे. ठीक आहे, ओके मित्रांनो, बाय.